आज या फोटोग्राफी प्रदर्शनीच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले आमचे नेते, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय सुनीलभाऊ देशमुख, ज्यांचा उल्लेख विक्रमादित्य होतो ते आमचे मार्गदर्शक विक्रमादित्य आदरणीय विलासभाऊ इंगोले, या प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय राजूभाऊ बेले, ज्यांचा प्रत्येकाने उल्लेख केला नानकरामजीचा नेमनानी यांचा, भाऊ त्यांच्यावर अन्याय झाला, पक्षानं अन्याय केला. त्यांचा अंदाज होता सत्तर हजारांनी निवडून यायचा, पण कदाचित त्या गडबडीत आमचे सुनील भाऊ निवडून आले असते, पण ते पक्षानं अन्याय केला त्यांच्यावर, काही हरकत नाही. तर एक मोठं मोठ्या मनाचं व्यक्तिमत्व आहे ती. आदरणीय आमचे बंधू संजय भाऊ तिरतकर, सुनील भाऊ, सुरेश भाऊ रत्तावार, वाडेकर साहेब, आमचे मेजर दाभाडे साहेब, या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक चाकोते बंधू, उपस्थित सर्व मान्यवर, अनेक मान्यवरांनी आपल्यासमोर या प्रदर्शनीच्या बाबतीत वक्तव्य केलेलं आहे. मी एवढंच म्हणेल की माणूस किंवा घटना घडल्यानंतर घटना कधी कितीही जुनी असेल तरी फोटोच्या माध्यमातून ती जिवंत दिसते आणि जिवंत राहते. निश्चितच त्याच्यात कला, कौशल्य आणि सगळं पणाला लावलं जातं. एक बुद्धिमत्ताही म्हटलं तरी चालेल, तर ती बुद्धिमत्ता ती पणाला लाग लागते, कारण त्याचे जे क्षण आहेत ते क्षण टिपणं हे काही सोपं नाही. पण फोटोग्राफर ते क्षण एवढे अचूक टिप टिपतो. आताच उदयभाऊंनी आम्हाला ते एक चित्र दाखवलं की वानर या टेकडीवरून त्या टेकडीवर उड्या मारताना, उडी घेताना, तर ते जे काही क्षण आहे तो म्हणजे त्यांनी तिथून उडी घेणं आणि त्या त्याचं ते क्षण टिपणं हे काही सोपं काम नाही, हे फार जिकरीचं काम आहे. म्हणून एक जिवंतपणा यामध्ये असतो. या निमित्तानं या प्रदर्शनीचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि सूत्रसंचालन करताना मी पहिलेच सुनील भाऊ सांगितलं की आता मंगेश भाऊ आहे म्हटलं आपल्याला दोन घंटे इथं बसल्याशिवाय पर्याय राहणार नाही, कारण ते सूत्रसंचालनच आम्हाला त्याचा अनुभव आहे. म्हणून म्हटलं भाऊ आपल्याला दोन घंटे नक्की बसायला लागते, पण तुम्ही थोडक्यात घेतलं मंगेश भाऊ, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि चाकोते परिवार यांनी आम्हाला बोलावलं त्याबद्दल बोलावलं आदर सत्कार केला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, चाकोते परिवाराचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.